मुख्यमंत्र्यांनी काल कॅबिनेट घेतलेली होती, त्यावेळेस आरोग्य विभागाने ही गोष्ट कानावर घातली. रोजचे रोज आम्ही रिपोर्टिंग घेतोय आणि कोविड वाढू नये म्हणून जी काही खबरदारी घ्यायला पाहिजे तशा प्रकारच्या सूचना सगळ्या सिव्हिल सिव्हिल सर्जनला, ज्याला आपण सी एस म्हणतो, त्यांना आणि आरोग्य विभागाला सगळ्यांना दिलेले आहे. वास्तविक त्याच्यामध्ये नागरिकांनी पण प्रतिसाद दिला पाहिजे, कारण मला आठवतं आहे पाठीमागच्या काळामध्ये ज्यावेळेस असं कोविडसारखा आजार आलेला होता त्यावेळेस सगळ्यांनी आपलं सग प्रत्येकाचं काम आहे, कर्तव्य या भावनेतनं सगळ्यांनी त्याच्यामध्ये सहकार्य केलेलं होतं आणि मग आपण सगळ्यांनी मिळून त्याच्यावर मात केलेली होती. आता जे जो कोविड येतोय त्याच्यात ती तीव्रता ही पूर्वी इतकी नाही आहे आणि त्याच्यामुळं घरीच आराम करता येतो, डॉक्टरांचा सल्ला घेता येतो, तरी पण मास्क वापरा वगैरे असं सांगितलं जातं. अर्थात आम्ही पण लोकांच्यात असतो, आम्ही पण अजून काही मास्क वापरायला सुरुवात केलेली नाही आहे. त्या उद्याच्याला आम्हालाही म्हणजे आम्ही पण वापरलं पाहिजे ही गोष्ट तेवढीच सत्य आहे. पण <clears throat> राज्याचे प्रमुख या नात्याने एकनाथराव शिंदे आणि आम्ही सगळेजण त्या बाबतीमध्ये काळजी घेतो.
नाट्य
ए पा एक मिनिट, पाण्याच्या बद्दल मी तुम्हाला मागच्याच वेळेस सांगितलेलं होतं की रब्बीचा हंगाम संपल्यानंतर पुन्हा कालवा सल्लागार समिती घेतली जाईल आणि त्याच्यामध्ये किती बाष्पीभवन झालं, किती पाणी शेतीला गेलं, किती पाणी आता जुलै दोन हजार चोवीसपर्यंत आपल्या पुणेकरांना लागेल, ह्या सगळ्याचं नियोजन करून आम्ही पुढची ती आखणी करणार आहे. हे मी तुम्हाला इथंच काही दिवसापूर्वी सांगितलेलं होतं.
दादा, राज्य मागासवर्ग आयोगाची काल बैठक झाली. आयोग अ, या संदर्भात.
आयोगाला स्वायत्त, आयोग हा स्वायत्तता असते, त्यांनी त्यांची बैठक घेऊन ते त्यांचं काम करत असतात, त्याच्यात आम्ही काही त्याच्यात आम्ही काही इंटरफेअर करत नाही.
सात दिवसात त्यांना सर्वेक्षणात सांगितलं. नाही, पण सरकारनं आदेश काढला काल की सातच दिवसात सर्वेक्षण केलं जावं.
त्याच्या संदर्भामध्ये वरिष्ठ पातळीवर त्यांच्याशी चर्चा झाली, त्यांना जे काही मदत करायला माणसं पाहिजेत ती सगळी यंत्रणा राज्य सरकारची उपलब्ध करून दिलेली आहे. त्याच्यात सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांना व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या द्वारे मुख्यमंत्र्यांनी विभागीय आयुक्त सर्व सर्व कलेक्टर, सर्व आयुक्त कॉर्पोरेशनचे अशा सगळ्या या यंत्रणेना स्पष्टपणे सांगितलं, कारण त्या मिटिंगला मी पण होतो, देवेंद्रजी पण होते आणि सह्याद्रीवरून ती व्ही सी घेतलेली होती. त्यावेळेस त्या सगळ्या टीमला सांगितलेले, सचिव लोक पण होते, त्याच्यात दोन सचिव लोकांना, सामाजिक न्यायाचे सचिव आणि ओबीसी इतर मागासवर्गीय विभाग जो आमचा आहे त्याचे सचिव, ह्या दोघांनाही रोजचे रोज त्याच्याबद्दलची माहिती घेऊन त्याचा पाठपुरावा करायच्या सूचना मुख्यमंत्र्यांनी दिली.
दादा, शिंदे
त्यावर जबाबदारी दिली. आपण वेगवेगळ्या टेंडर मागवलेलं होतं, तीन वेगवेगळ्या एजन्सीने ते टेंडर भरलं, परंतु त्याच्यातले एक दोघं म्हणाले की आम्ही इतक्या कमी काळामध्ये ते करू शकू असं आम्हाला वाटत नाही. गोखले या इन्स्टिट्यूटने सांगितलं आम्ही करू, म्हणून गोखले इन्स्टिट्यूट.
शिंदे सर
आपल्याला काय त्रास होतो?
नाही, एवढा खर्च कशासाठी मग?
एक मिनिट, जो एक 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 अरे बाबा, सर्वसामान्यांचा पैसा कसा खर्च करायचा हे जर चांगलं आम्हाला ज्ञान आहे. आम्ही आजच हे करत नाही. तुम्ही अलीकडे प्रश्न विचारताय, त्याच्या संदर्भामध्ये एखादी तीव्रता लक्षामध्ये घेतल्यानंतर कुठल्या गोष्टीला प्राधान्य द्यायचं आणि त्याच्यातून राज्याचं हित सांभाळायचं, कायदा सुव्यवस्था सांभाळायची, ही बाब लोकशाही पद्धतीनं निवडून आलेलं सरकार घेऊ शकतं. हे बाबा, त्यांनी कार्यकर्त्यांना काय सांगावं हा त्यांचा अधिकार आहे ना.
ते म्हणतायत, त्यामुळे येत्या काळात
तुम्हाला त्याच्यात काय वाईट वाटतंय? तुमच्या पोटात का दुखतंय? मला एक कळत नाही. ते आज राज्याचे प्रमुख आहे, प्रमुख पदावर राहण्याच्या करता जे बहुमत असायला पाहिजे आज ते त्यांच्या पाठीशी आहे. आणि त्याच्यामुळे कार्यकर्त्यांना बोलत असताना ते काय बोलले ते मला माहीत नाही, कारण तू प्रश्न विचारलाय म्हणून मी त्याचं उत्तर देतो. परंतु त्यांनी सांगितलं असेल, कधी कधी माणूस बोलून जातो, त्याच्यात काही वाईट वाटायचं कारण नाही.
दादा जागा
मला त्यामध्ये काही बोलायचं नाही, नो कॉमेंट्स. कशा करता खपल्या उकरून काढायचं काम करताय? गप बसा, उत्तर दिलेलं आहे तुम्हाला ना.
दादा जागा दादा महा
हे मी तुम्ही मी सकाळी सहाला सुरुवात केली, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. मी मी कामाचा माणूस आहे, मी असले आलतू फालतू उत्तरं द्यायला बांधील नाहीये. तुम्ही कामाचा विचारा. आज इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये जाऊन मी काय काय केलं ते मला माहिती आहे. तुम्हाला काय पत्रकार मित्रांना पण असे कामं करणारी माणसं आवडत नाही.
दादा, आम्ही पण आम्ही.
एक मिनिट, त्याच्यामध्ये जे काही असले काहीतरी किरकोळ किरकोळ प्रश्न की ज्याला काही अर्थ नाही, दोन दिवस चघळायचं चघळायचं त्याचा चोथा करा. हे बघ, आता हाही प्रश्न, आता हाही प्रश्न हा काही महत्वाचा प्रश्न आहे. निवडून येणाऱ्यालाही माहिती आहे कोण कोणामुळे निवडून आलंय आणि निवडून आणणाऱ्याला माहिती कोण कोणामुळे.